नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पुन्हा आलेलो आहे विदुलाच्या मामाच्या शेतामध्ये आणि आपण बघितलं की पाठीमागं आम्ही आंतरपीक घेतलं होतं ह्याच ऊसामध्ये. दोन सव्वा दोन महिन्यानंतर राजमा लाव जो काही लावला होता तो काढून टाकला आणि आता अशा पद्धतीने ट्रॅक्टर ह्या शेतामध्ये टाकलेले आहे. पाऊस झाल्यामुळं आता ते व्यवस्थित झालेलं आहे, मऊ झालेली आहे माती. मधी जे काही तण होतं ते सगळं निघून गेलेलं आहे आणि आता जे काही फक्त ऊसाच्या खोडामधलं तण आहे त्याला आता काढण्याचं, औषध मारण्याचं काम चालू आहे. जुलै महिन्यामध्ये हा ऊस लावला होता आणि अशा पद्धतीने ऊस लावल्यानंतर कोणतंही रासायनिक खत आम्ही याला टाकलेलं नाही आहे, तरी पण हा ऊस एवढा चांगल्या पद्धतीने मोठा झालेला आहे, उंची वाढलेली आहे. याच्यावरती फक्त एक नेटसर्फचं औषध फवारलं होतं, सेंद्रिय म्हणून, सेंद्रिय औषध आहे ते बायो नाईंटी आणि स्टेमब्रिज. तर त्याची एक फवारणी घेतल्यामुळे हे पानांची रुंदी पण आपण बघू शकताय की चांगली रुंदी पण वाढलेली आहे आणि उंची पण वाढलेली आहे ऊसाची. तर अशा पद्धतीने आपण आता पहिल्यांदाच हा डोस आम्ही या ऊसाला आता टाकलेला आहे, चोवीस चोवीस आणि वीस वीस झिरोचा. त्यामध्ये दाणेदार पण घेतलेलं आहे एक गोण. अशा पद्धतीने तीन गोणींचा डोस या ऊसाला दिलेला आहे. आता जवळपास दीड दीड एकर ऊस आहे. तर ऊसाला जास्त खाद्याची गरज नाही. ज्यावेळेस तो ऊस हा ऊस कांड्यावरती येईल, आता आपण बघू शकता की या ठिकाणी ऊसाला आपण कांडी पडायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच्यानंतर याला खाद्याची गरज आहे. आता आम्ही पहिला डोस दिलेला आहे आणि यानंतर अजून एक दीड महिन्यानंतर दुसरा डोस आम्ही याला देणार आहोत. तर त्याही वेळेस मी तुम्हाला असंच व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पुरवली जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतामध्ये अशा पद्धतीने कमी उत्पादन खर्चामध्ये चांगल्या पद्धतीचं पीक आपण घेऊ शकताय. यामध्ये आम्ही आंतरपीक घेऊन राजमा पण केला होता. बराचसा राजमा पण या ठिकाणी आम्हाला झाला. आम्ही काही कच्चा राजमा बाजारामध्ये विकलेला आहे, आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर मित्रांनो, शेती करत असताना जर आपण अशा पद्धतीने कमी खर्च आणि जास्त उत्पादन हे धोरण जर ठेवलं तर मला वाटतं आहे भरपूर शेतकऱ्यांचं जो काही वाह्यात खर्च आहे, खताच्या बाबतीत असेल, अनेक गोष्टींच्या बाबतीत असेल, तणनाशकच्या बाबतीत असेल, तर तो पण सुद्धा कमी होईल. आम्ही या ठिकाणी मधी ट्रॅक्टर घातल्यामुळं आमचं तणनाशक पण या ठिकाणी वाचलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शेताची मशागत करून खऱ्या अर्थानं नांगरणी करताना आडवी आणि उभी जर आडवं नांगरल्यानंतर उभं जर दुनलं तर जास्तीत जास्त माती मोकळी होते आणि जेवढी तुमची माती मोकळी किंवा सुटसुटीत असेल ती माती प्रत्येक मालासाठी पोषक असते. त्यामुळे मुळ्यांची चांगली वाढ होते आणि जो काही माल तुम्ही करणार आहे तो मालसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने उभा राहण्यास मदत होणार आहे. तर असो मित्रांनो, आपण पुन्हा यानंतर भेटणार आहोत याच ऊसामध्ये अजून एक महिन्यानी किती वाढ होते काय ते ब तुम्हाला पुन्हा दाखवेल. नमस्कार.